मित्र हो, मी आज एक टॉपिक जो आहे सर्वात महत्त्वाचा की बिल्डर कसा निवडायचा किंवा त्याला त्याच्यावरती निवडण्याचे काय क्रायटेरिया आहेत किंवा त्याचे काय निकष आहेत याच्यावरती मी बोलणार आहे. एक जिव्हाळ्याचा विषय म्हणू शकतो किंवा एक अवघड प्रश्न पण आहे की बिल्डर निवडायचं म्हटलं तर काय निकष असायला पाहिजे. क्वालिटी ऑफ वर्क, त्याच्याकडे असलेला मॅनपॉवर, त्याचे ओव्हरऑल किती प्रोजेक्ट झाले आहेत किंवा काय, असे सगळे प्रश्न असतात. पण विचार करा, कुठला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल, कुठला सर्वात महत्त्वाचा निकष आहे. अर्थात हा पहिला निकष बघायला लागतो, मग बाकीचे पण आपण क्रायटेरिया ठेवू शकतो आणि ते सगळे फुलफिल व्हायला पाहिजे. म्हणजे एक चेकबॉक्स आपल्याला करावा लागतो की हा क्रायटेरिया मिळतो का, हा क्रायटेरिया मिळतो का, आणि हे 3-4 क्रायटेरियाज मिळत असतील किंवा जास्त पण आपण करू शकतो, तरच त्याला आपल्याला निवडायचं. तर विचार करा, पहिला प्रश्न, पहिला क्रायटेरिया काय असेल? तर पहिला क्रायटेरिया आहे की तो प्रोजेक्ट वेळेवर करतो का, हा पहिला प्रश्न आहे किंवा क्रायटेरिया आहे. तुम्ही जर बघत असाल की आज Mumbai मध्ये पुष्कळजणं म्हणतात 5000 प्रोजेक्ट्स रखडलेले आहेत, पुष्कळ लोक, लाखाने लोक आज बेघर आहेत. त्याला कारण काय आहे की तो बिल्डर किंवा काय त्याचे प्रोजेक्ट्स डिले झालेले असतात, कधी कधी वेळेवर कंप्लीट होत नाहीत, कधी झालेलेच नाही आहेत. आणि त्याच्यामुळेच आपल्याला हा निकष ठेवायला लागतो की तो वेळेवर काम करतो का. म्हणजे 3 वर्षाचा जो वेळ आहे जो आपण बिल्डरला रिडेव्हलपमेंटसाठी देतो तो तो फुलफिल करू शकतो का आणि त्याचा रेकॉर्ड काय आहे, ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जर त्याचे पूर्वीचे प्रोजेक्ट्स बघितलेत किंवा आता चालू असलेले प्रोजेक्ट्स बघितलेत आणि त्या प्रोजेक्ट्समध्ये काय कुठपर्यंत आलं आहे किंवा किती रखडले आहेत हे बघण्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर त्याने आता त्याचे प्रोजेक्ट रखडले आहेत, आता 10 वर्ष झाली, अजून तो रेराकडे त्याचं हे होतं, डिलिव्हरीचा काय म्हणतात ते कस्टमर गेले आहेत, काही ठिकाणी क्रिमिनल केसेस झालेले असतील. एक गोष्ट लक्षात ठेवा की जो त्याच्याकडे बाईंग जो बायर आहे त्याने पैसे देऊन बिल्डरकडे घर घेतलेलं आहे आणि त्याचं काम झालेलं नाही आहे 5 वर्ष 10 वर्ष, आणि तो सांगतोय की माझे कंप्लेंट आहे, त्याने नाही दिलं आहे, तर तुम्हाला ते एकदम सिरियसली घ्यायला पाहिजे. कारण जी बाहेरची गत आहे तीच तुमची रिहॅबिलिटेशन म्हणजे जे एक्झिस्टिंग सभासद आहेत त्यांची पण गत होऊ शकते. कारण त्याचा प्रोजेक्ट जर रखडलेला असेल तर बाहेर किंवा एक्झिस्टिंग मेंबर्स हे दोघे रखडणार.
आहे आणि रिहॅबिलिटेशनच्या मेंबर्सना फार थोडं प्रोटेक्शन आहे, त्याच्यावरती पण मी येतो. पण त्याचं जर प्रोजेक्ट रखडत असेल किंवा काय, तर त्याच्यामध्ये का प्रोजेक्ट रखडले जात आहेत, म्हणजे हा दुसरा क्रायटेरिया आहे, तो आपल्याला चाचपडून किंवा तो बघावा लागेल, सिरियसली बघायला लागेल. आणि तो त्याचे प्रोजेक्ट्स का रखडले आहेत किंवा त्याचा फायनान्शियल काय प्रॉब्लेम आहे. बहुतेक ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे की फायनान्स त्याने बरोबर मॅनेज केलेला नसतो आणि त्याचे प्रोजेक्ट रखडतात. जण खूप जास्ती प्रोजेक्ट घेतले आहेत, एका प्रोजेक्टचा पैसा घेतला लोकांकडनं, दुसरे प्रोजेक्टमध्ये जमीन घेतली, असं पूर्वी खूप चालायचं. रेरा आणि महारेरा आल्यानंतर हे कमी झालं हे आपण असं म्हणतो, पण अजूनही डिलिव्हरीज बिल्डरच्या वेळेवर होत नाही आहेत आणि काही काही बिल्डर, मोठे बिल्डर अजूनही त्यात अडकलेले आहेत. ते कसे काय सर्वाईव्ह होतात हेच आता मोठं एक काय म्हणतात ते कोडं पडलं आहे मला. आणि त्यांना काय पॉलिटिकल बॅकिंग आहे का, ते बँक्स अजूनही त्यांच्याकडे कानाडोळा करतायत त्यांच्या पोझिशनचा. पुष्कळ वेळा असे प्रोजेक्ट जेव्हा होतात त्या बहुतेक बँक्रप्सीचा जो कोड आहे, इंडियन बँक्रप्सी कोड जो म्हणतो, तो लागू होतो. एक विचार करा, समजा जेव्हा फायनान्शियल आपण प्रोजेक्टचं फायनान्स बघतो, त्यामध्ये एका प्रोजेक्टमध्ये कॅश फ्लो हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. कॅश फ्लो म्हणजे काय आहे की तुमच्याकडे जे पैसे खर्च होतात त्याच्या अगेन्स्ट तुमच्याकडे पैसा आला पाहिजे, ॲक्च्युअल कॅश यायला पाहिजे. त्याचं एक थोडंसं मी विस्तृतपणे सांगतो की एक बिल्डर असेल त्याचे वेगवेगळे खर्च असतात. त्याला मटेरियलसाठी खर्च आहे, समजा त्यांनी रिडेव्हलपमेंट केलं असेल तर त्याला भाडं द्यायचं आहे, हा खर्च त्याच्याकडनं होत असतो. याच्या अगेन्स्ट त्याच्याकडे पैसे यायला पाहिजेत, तर पैसे कुठनं येणार, तर त्याचा सेल जो कंपोनंट आहे तो व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याचं सेल कंपोनंट व्हायला पाहिजे आणि त्याचं प्रोजेक्ट पण वेळेवर व्हायला पाहिजे. हे दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे समजा त्याचं सेल कंपोनंटमध्ये त्याचा प्रोजेक्ट रखडला तर सेल कंपोनंट पण रखडतो, मग त्याचा कॅश फ्लो येत नाही, मग तो काय करतो? आता समजा त्याच्याकडे खर्च, रेग्युलर खर्च तर आहेच, ओव्हरहेड्स तर आहेत, स्टाफ आहे, मार्केटिंग स्टाफ आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्यांना पगार द्यायचं, सगळा खर्च तो कसा करतो, तो देतो. बँकेकडे जातो, त्याचा पहिल्यांदा सुरुवातीला त्याने बँकेकडे जाऊन तो उधार घेतो आणि मग तो जो उधारी वाढत जाते. एक तुम्हाला उदाहरण, आपल्या सामान्य माणसाचंच उदाहरण घेतो. समजा एक माणूस 10,000 कमवतो, त्याची कॅपॅसिटी आहे 25,000 कमवायची, पण तो 10,000 कमवतो आणि त्याचा खर्च आहे 15,000. तर 5,000 रुपये त्याला वरचे जास्ती खर्च करायला लागतात. तो म्हणतो मी बँकेकडे जातो आणि हा पैसा घेतो. आता 5,000 रुपये महिन्याला म्हणजे वर्षाला 60,000 झाले आणि एक 10 वर्षात आपण पकडलं तर 6 लाख रुपये होतात.
तुम्ही विचार करा की 10,000 रुपये त्याला खर्च करायचे, 10,000 रुपये त्याचं इन्कम आहे आणि तो 15,000 रुपये खर्च करतो आहे. आता ते जे लोन त्याचं ॲक्युमुलेट होतं आहे त्याचं व्याज पण त्याला सुरू होतं, तो पण खर्चाचा एक भाग आहे. म्हणजे हळूहळू 15,000चं 16,000 होतं, 17,000 होतं, 18,000 होतं. त्याची कॅपॅसिटी 25,000 कमवायची आहे आणि 25,000ला टच होतं. 25,000 टच झाल्यावरती त्याने जो इन्कम आहे, म्हणजे मी म्हणतो असं की त्यानं सेल आहे 25,000चा, त्याचा मतलब हे नाही की त्याचा 25,000 प्रॉफिट आहे, पण त्याचं 25,000 सेल आहे ते होत नाही आहे, त्याचा 25,000 खर्च होतो आहे आणि तो 10,000 15,000 त्याचं कॅश फ्लो आहे. कसं काय तो मॅनेज करणार? हळूहळू एवढं लोन होतं जे आपण आता बघतोय की 10 लाख कोटी हे झालं वगैरे, ते ह्याच गोष्टीसाठी होतं बिल्डरचं की त्याच्याकडे जो येणारा कॅश फ्लो असतो तो ज्या प्रमाणात यायला पाहिजे तो येत नाही. कधीकधी खूप जास्ती प्रोजेक्ट्स पण घेतल्यामुळे कॅश फ्लोचं तो एक भाग असतो. दुसरा भाग हा आहे की त्याचं जे मार्केटिंग आहे, प्रोजेक्ट्स घेऊन त्याचे जे एक ठराविक पिरियडमध्ये 3 ते 5 वर्षामध्ये प्रोजेक्ट कंप्लीट करून त्यातनं बाहेर पडायचं असतं, ते होत नाही. आणि ते न झाल्यामुळे त्याच्याकडे हा प्रॉब्लेम सुरू होतो. मग त्याचे ॲसेट टू लायबिलिटीज जो रेशो आहे तो खूप वाढतो. आता असेट टू लायबिलिटी म्हणजे किती असायला पाहिजे? ॲसेट म्हणजे तुमचे जे सगळे लँड हे ते सगळं जे असतं, मुख्यतः लँडच पकडूया, त्याच्या अगेन्स्ट लायबिलिटी किती असायला पाहिजे? समजा 1,000 कोटी असेल ॲसेट, तर 1,000 कोटी लायबिलिटी जर असेल तर ती खूप जास्ती समजली जाते. ती 50%, 30% याच्यापेक्षा जास्ती असू नये. काही काही बिल्डर्स फार हुशार असतात, ते बघतात की इनहाऊस फंड्समधनंच सगळं काम करतात. त्यांना हे समजतं की आपण जर खूप ओव्हरस्ट्रेच केलं फायनान्सेस तर आपण डुबण्याच्या लाईनवरती जाऊ शकतो, म्हणून ते प्रोजेक्ट्स पण लिमिटेड घेतात. एका वेळेस 1-2 प्रोजेक्ट जे त्यांच्या फंड्समध्ये कॅपॅसिटी आहे तेवढ्यामध्येच ते काम करतात आणि बाहेर पडतात. पण काही काही खूप जास्ती प्रोजेक्ट्स घेतात आणि अजूनही घ्यायची तयारी असते आणि त्यांना ते त्याच्यामध्ये ते अडकत जातात. आणि ह्याच प्रॉब्लेममुळे पुष्कळशे जे सोसायटीज आहेत हे अडकतात आणि त्याच्यामुळेच लोकांना 10 वर्ष 15 वर्ष डिलिव्हरी मिळत नाही. हे जेव्हा घेताना, जेव्हा हे बिल्डर ठरवताना त्याचा बॅकग्राऊंड चेक होतं का व्यवस्थित? आज बहुतेक सोसायटी मेंबर्सना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पण करत नाहीत. बिल्डर आहे ना, तो त्याच्याकडे सगळं असतं आणि तो सगळं करू शकतो, तो काही भगवान आहे, सगळंच त्याच्या आलबेल असतं, तो काय पैसे देऊन सगळं हे करू शकतो, ठीक करू शकतो, असं एक आपल्याला वाटतं. पण तुम्ही बघितलं 2017 नंतर खूप मोठे बिल्डर्स हे जेलमध्ये गेलेले आहेत. याला कारणं आहेत आणि हेच म्हणजे मी त्याच्यावरती पण येतो.
पण एक गोष्ट लक्षात घ्या की जे सोसायटीचे एक्झिस्टिंग मेंबर्स आहेत त्याच्यामध्ये कायद्यामध्ये किती प्रोटेक्शन आहे. तर तुम्हाला सांगतो की कायद्यामध्ये एक्झिस्टिंग मेंबर्सना काही प्रोटेक्शन नाही आहे. तुमचं जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे तो एक सिव्हिल ॲग्रीमेंट आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला खूप जास्ती काही करता येत नाही. जो सेलेबल कंपोनंट आहे, म्हणजे जो सेल होतो त्याच्याकडे खूप काही काय आहे. ते महारेराकडे जाऊ शकतात, ते कन्झ्युमर कोर्टमध्ये जाऊ शकतात, क्रिमिनल केस करू शकतात. म्हणजे इनफॅक्ट आता अशी परिस्थिती आहे की जर तुम्ही क्रिमिनल केस केली तर त्याच्यावरती आपले आता भारतीय न्यायसंहितेप्रमाणे, म्हणजे पूर्वीच्या ह्याच्याप्रमाणे 420 जे आहे ते काही रेलेव्हंट कोड असेल तो, तसंच आपला मोफाच्या कायद्याच्या अंतर्गत त्याला क्रिमिनल केस करू शकतो, त्याला जेलमध्ये होऊ शकतो. पण सर्वात महत्त्वाचा आणि मोठा जो कायदा आहे तो Maharashtra MPID म्हणून म्हणतात, तो Maharashtra Protection of Investors Depositors Act, हा फारच स्ट्रिंजंट कायदा आहे. आणि त्याच्यामुळेच आणि याच्यामध्ये एक त्याचं विशेष न्यायालय आहे, त्याला एक कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे. आणि एकदा ते जेलमध्ये गेले की 6 महिने, वर्ष, 2 वर्ष जेलमध्ये जातात. तर हा जो कायदा आहे हा इतका स्ट्रिक्ट आहे की आज बिल्डर्स त्याच्यामुळे नवीन प्रोजेक्ट पण घ्यायला घाबरतात. आणि म्हणूनच तुम्हाला दिसतं की पुष्कळशे जे छोटे छोटे बिल्डर्स होते हे आज काम करायला तयार नसतात, कारण कधीकधी त्यांची पण चुकी नसते, शासनाचा काहीतरी नवीन रूल येतो आणि त्यांना ते मग जसं मागच्या वेळेस DCPRमध्ये खूप वेळ गेला आणि बिल्डर वाट बघत बसले की कधी एकदा फायनलाइज होतं आणि मग त्याच्यानंतर मग तो प्रोजेक्ट रखडला जातो आणि मग असं ते त्यांचा प्रॉब्लेम सुरू होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2017मध्ये Mumbai मध्ये तेव्हाचे कमिशनर त्यांनी एक सर्क्युलर काढलं सगळ्या पोलीस स्टेशनला की तुम्हाला जर असे इकॉनॉमिक ऑफेन्सेस असतील ज्याच्यामध्ये बिल्डर मोफाच्या अंतर्गत जे काही रूल्स ते उल्लंघन करत असतील, म्हणजे वेळेवर हे देत नसतील, तर तुम्ही त्यांच्यावरती क्रिमिनल ॲक्शन घ्यावी. तर मोफा, भारतीय न्यायसंहिता, MPID असे स्ट्रॉंग कायदे, इवन महारेरा पण आपण म्हणू शकतो, कन्झ्युमर कोर्ट्स आहेत, असे सगळे भरपूर काही सेलेबल कंपोनंट जो आहे त्यांना पर्याय आहेत. पण जे एक्झिस्टिंग सभासद आहेत त्यांना काही पर्याय नाही, त्यांना क्रिमिनल ॲक्शन वगैरे काही करता येत नाही. त्यांना जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे त्याच्याच बेसिसवरती ते काही सिव्हिल मॅटर पुढे सरकू शकतात. आणि एकदा प्रोजेक्ट सुरू झालं तर त्यांना फारच अवघड परिस्थिती होते. तेव्हा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, तेव्हा तुम्ही जेव्हा बिल्डर सिलेक्ट करता तर त्याचे फायनान्सेस, त्याचे डिलिव्हरी हे सर्वात महत्त्वाचे ॲस्पेक्ट आहेत. मला अर्थात त्याचं कन्स्ट्रक्शन क्वालिटी वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नंतर येतात. त्याचे ॲम्युनिटीज, स्पेस, किती एक्स्ट्रा स्पेस आहे देतो.
कायद्याने तो देतो का? 35% फंजिबल आहे देण्याचं, कायद्याचा नियम आहे की 35% फंजिबल द्यायला पाहिजे, प्लस 15% इन्सेंटिव्ह FSI जो आहे तो पण द्यायला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी येतात. पण हे सगळे चेकबॉक्सेस आहेत. म्हणजे तो पहिला चेकबॉक्स तुम्हाला हे बघायचं आहे की तो डिलिव्हरी टाईमवर देतो का, त्याचा रेकॉर्ड काय आहे. दुसरं काय आहे, त्याचे फायनान्सेस काय आहेत. आता हे फायनान्सेसमध्ये अजून विस्तृतपणे तुम्हाला सांगतो की 10 लाख कोटी जे आज मार्केटमध्ये आहेत त्यामध्ये बँक्स त्यांना लेंड करत जाते आणि नंतर एक स्टेज येते की त्यांना सांगावं लागतं की ठीक आहे, याच्या पुढे आम्ही काही देऊ शकत नाही, आणि मग त्यांना बँकरप्ट डिक्लेअर करून इंडियन बँकिंग कोडप्रमाणे, बँक्रप्सी कोडप्रमाणे त्यांना प्रोसिक्युशन सुरू होतं. त्यांच्या सगळ्या जमिनी जप्त होतात, त्याचा लिलाव होतो आणि त्याच्यामध्ये जे काय मिळेल वाटून घेऊन ते सगळं बँक्स वाटून घेतात. याच्यामध्ये पहिला हक्क पूर्वी बँकेचा होता, आता थोडंफार ते सोसायटीजना पण मिळतं, पण ती परिस्थिती फार वाईट परिस्थिती आहे, लक्षात घ्या. तेव्हा तुम्ही जर बिल्डर सिलेक्ट करायचं असेल तर त्याचे डिलिव्हरीचं पोझिशन, त्याची फायनान्शियल पोझिशन ही पहिली तुम्ही चेक करण्याची गरज आहे. आणि ते नाही केलं, कारण कॅश फ्लो त्याचा होत नसेल तर त्याचा लिक्विडिटी क्रंच येऊ शकतो, ज्याला टेक्निकल इन्सॉल्वन्सी म्हणतात. आणि टेक्निकल इन्सॉल्वन्सी आला तर ॲक्च्युअल इन्सॉल्वन्सी येऊ शकते. आणि त्याचं जर मार्केटिंग व्यवस्थित होत नसेल, प्रोजेक्ट सेल होत नसेल तर, आणि तुम्ही जर त्याच्याकडे जात असाल तर माझ्या मते तुम्ही एका सिंकिंग शिप, म्हणजे जी होडी बुडणार आहे त्या शिपवर जाऊन बसतात. तर पहिलं क्रायटेरिया निगेटिव्ह क्रायटेरिया आहे की तो म्हणजे निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह कुठल्याही तऱ्हेने बघा की तो जो बिल्डिंग बनवतोय तो टाईमवर देतो का आणि त्याची फायनान्शियल पोझिशन काय आहे. डिलिव्हरी देत असेल चांगलं, ठीक आहे, डिलिव्हरी देत नसेल त्याला कॅन्सल करा. फायनान्शियल पोझिशन चांगली असेल त्याला टेक करा, नसेल तर त्या त्या कारणासाठी त्याला रिजेक्ट करा. हे दोन क्रायटेरिया पहिले तुम्हाला बघण्याची गरज आहे आणि तरच त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. दुसरं म्हणजे मी आता जे मगाशी म्हणालो की आज काय तर आपल्याला हे आहे त्याच्याकडे कोर्टात म्हणजे काय करू शकतो जर आपल्याला बरोबर नसेल वाटलं तर मी तुम्हाला ते पण सांगितलं की जर तुम्ही एक्झिस्टिंग मेंबर्स आहात, रिहॅबिलिटेशन कंपोनंट असेल तर तुम्हाला काही करता येत नाही, त्याला फक्त जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला जावं लागतं आणि त्याच्यामध्ये काही सिव्हिल मॅटर असल्यामुळे तुम्हाला खूप काही करता येत नाही. सेलेबल कंपोनंटला तुम्हाला खूप काही करता येतं. तर हे सगळे विचार तुम्ही लक्षात ठेवा आणि जेव्हा तुम्ही बिल्डर सिलेक्ट करता तेव्हा पहिला तुम्ही जर हे तुमचं जे व्हल्नरेबिलिटी आहे ते लक्षात घेऊनच बिल्डरला सिलेक्ट करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.